विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी उसाला प्रति टन साडेतीन हजार रुपये इतका दर जाहीर करून कारखानदारी क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे. जिल्ह्यात अद्यापपर्यंत कुठल्याही कारखान्याने दर जाहीर केला नसल्याने अभिजीत पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अभिजीत पाटील हे सध्या माढा विधानसभा मतदारसंघात उमेदवारीची तयारी करत आहेत. माढा मतदारसंघात अभिजीत पाटील यांचा प्रभाव ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येत आहे. पाटलांनी सलग दुसऱ्यांदा ऊस दराची स्पर्धा लावून आमदार बबनदादा शिंदे यांना मोठे आव्हान दिले आहे. आमदार बबनदादा शिंदे यांच्या कारखान्याचे मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रात नावलौकिक आहे. बबनदादा शिंदे यांनी दर जाहीर करण्याच्या आधी अभिजीत पाटील यांनी दर जाहीर करून आमदार बबनदादा शिंदे यांची कोंडी केल्याचे बोलले जात आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे रोलर पूजन कार्यक्रमाप्रसंगी अभिजीत पाटील यांनी हा दर जाहीर केला आहे.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथे मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.